गवार, मिरची, लसूण, कढीपत्ता एवढं साधं साहित्य, पण याच्यात दडली आहे अप्रतिम चव. आज आपण बनवणार आहोत गवारची शेंगदाण्याच्या वाटणातली भाजी, झटपट आणि स्वादिष्ट. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. गवारची भाजी बनवण्यासाठी इथे मी अगोदर स्वच्छ गवार धुवून घेतली आहे. त्यानंतर तुम्ही ताटामध्ये बघू शकता या पद्धतीने मी गवारचे छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहे. चला तर मग इथे वाटण बनवून घेऊया. तर वाटण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे, मी 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, ती खूप तिखट आहे. लसूण घेणार आहे, कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व आपल्याला लागणार आहे. इथे मिक्सरच्या पॉटमध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे अर्धी वाटी, ते इथे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर टाकायचं आहे लसूण. लसूण भाजलेला नाही, फक्त आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर घालायचे आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं. त्यानंतर इथे घालायचे आहे आपल्याला कढीपत्त्याचे 3 ते 4 पाने. यानंतर मी इथे अर्धी कोथिंबीर घालणार आहे, अर्धी आपण भाजीमध्ये नंतर यूज करणार आहोत. तर वाटणामध्ये कोथिंबीर घालून त्यानंतर आपल्याला इथे जिरे घालायचे आहे, पाव चम्मच जिरे आणि थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ आपण नंतरसुद्धा घालणार आहोत, तर अगोदर थोडंसं मीठ घालून ते सर्व साहित्य मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. आता इथे आपण फोडणीची तयारी करूया. तर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घालायचं आहे तेल. तर इथे तेल खूप तापलेलं होतं, त्यामुळे मी इथे गॅस बंद करून याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घातलेली आहे, कारण आपली फोडणी करपायला नको म्हणून. तर आता यामध्ये सर्व वाटण घालून घ्यायचं आहे आपण बनवलेलं, ते सुद्धा छान परतवून घ्यायचं आहे. आणि यानंतर मी गॅस चालू करणार आहे. सर्व वाटण मी यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 सेकंद. तर यानंतर मी आता गॅस चालू केलेला आहे, तुम्ही बघू शकता. छान असं तेलामध्ये वाटण परतवल्यानंतर यामध्ये घालायचे आहे पाव चमच हळद आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालेल. आणि हो, कढीपत्ता आपल्याला तेलामध्येच घालायचा होता फोडणीमध्ये, पण मी विसरले होते, त्यामुळे मी इथे मसाल्यामध्ये घातलेला आहे, काही हरकत नाही. तर यामध्ये आता सर्व गवार मी टाकून घेतलेली आहे आणि ती सुद्धा आपल्याला छान अशी मसाल्यामध्ये परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हो, आपण मसाला वाटताना त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, तर त्या अंदाजाने यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि थोडंसं पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला मऊ होईपर्यंत ही गवार शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता गवारची भाजी आपली तयार झालेली आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर ही भाजी तयार होते, अगदी झटपट तयार होते ही भाजी आणि चवीला सुद्धा खूपच टेस्टी लागते. यानंतर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सर्व कोथिंबीर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
बघा भाजी किती छान दिसते ना. शेंगदाण्याचं वाटण आणि गवारचा सुगंध दोघांची जोडी एकदम परफेक्ट. अशी साधी पण चविष्ट भाजी तुम्ही नक्की करून बघा. आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि अजून अशा घरगुतीरेसिपी पाहायच्या असतील तर Harshada's किचनला सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या स्वादिष्ट रेसिपीत पुन्हा भेटूया, तोपर्यंत आनंदात राहा. धन्यवाद.